आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच बाहेरच्या खाण्यामुळे शरीरावर होणारे परिणाम या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. आता सर्व मातांना एक एक कागद द्या आणि त्यांना त्याचे विमान बनवण्यास सांगा. ज्या मातेला मदतीची आवश्यकता असेल तिला मदत करा. आता सर्व मातांना ठरवलेल्या रेषेपार विमान उडवायचे आहे. ज्या मातेचे विमान रेषा पार करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. टाकाऊतून टिकाऊ या माध्यमातून आपण अशा वापरत नसलेल्या वस्तूंपासून उपयोगी वस्तू बनवू शकतो. चला या व्हिडिओमधून काही नवीन शिकूया.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. थोड्या थोड्या अंतरावर कंगवा, मग, रुमाल इत्यादी जमिनीवर ठेवा. टाळ्या वाजवल्यावर मूल वस्तूंच्या कडेने चालेल. टाळ्या वाजायच्या बंद झाल्यावर थांबेल. ज्या वस्तूजवळ थांबेल ती वस्तू तुम्ही कधी वापरता विचारा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.